हाय सगळ्यांना. तर हे का आज आहे ना इकडं शिवाजीनगरला आलो या. कशाला तर काही सांधेवाताचं रिपोर्ट काढण्यासाठी आलेलो आहे इकडं. तर त्या तिकडच्या डॉक्टरांनी पाठवलं, जिथं ॲडमिट आहे ना तिथल्या डॉक्टरांनी पाठवलं आहे. हे काय इथं फाईल पण घेऊन आलो आहे. आता कधी नंबर येतोय काय माहिती.
हाय सगळ्यांना. तर बघा अजून हॉस्पिटलमध्येच आहे. आज जवळजवळ 4 दिवस झालं मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. आणि कशासाठी आहे की पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मी तुम्हाला, तरी पण ह्या पण सांगते व्हिडिओमध्ये की माझ्या हातापायाला म्हणजे पूर्ण अंगालाच माझ्या सूज येत होती. आणि रिपोर्ट काढल्यात बरं का की नक्की कशामुळे सूज येते या. आणि रिपोर्ट आलेला आहे तर रिपोर्टमध्ये असं सांगितलं आहे की थायरॉईडचं थोडंसं आहे, म्हणजे जास्त नाही थायरॉईड, थोडंसं नुकतंच लागण झालेली आहे थायरॉईडची, तर गोळ्यांनी ते कवर होऊन जाईल असं डॉक्टरांनी मला सांगितलेलं आहे. पण सूज जी आहे ना ती अजून काही कमी झालेली नाही, म्हणजे 1 रुपयातली चेहराने सूज कमी झालेली. तर डॉक्टर म्हणले तर की औषधं गोळ्यांनी पूर्णपणे कमी होऊन जाईल. आणि आज डॉक्टर म्हणले की डिस्चार्ज तुम्हाला आज भेटेल म्हणून. मला लय आनंद झाला आहे आज घरी जायचं म्हणून, का तर पोरांचं लय तारांबळ झालेली आहे खाण्यापिण्याची. बाहेरचं खाणं काय पोरांना चांगलं नसतं या, त्यामुळं त्यांची खाण्यापिण्याची तारांबळ त्यांच्यासाठी पोरांसाठीच लय जीव माझा ही होत होता. माझं काय नाही हो, मला एक वेळ असलं ना एक वेळ नसलं तरी काय नव्हतं वाटत, पण पोरांसाठी कसं आपली चटणी भाकर का असाना पण पोरांना आपली घरातली पोटभर असली ना की टेन्शन नसते. आणि महत्त्वाचं हे पण आहे की शाळा पण आता सुरू झाली आहे. डॉक्टर म्हणले की आज परत एकदा पोटाचं म्हणजे पोट जरा दुखायचं आहे ना माझं पोट, म्हणजे 2-3 दिवस झालं एका साईडला म्हणजे दोन्ही साईडला पोट दुखतंय माझं, इकडच्या पण आणि इकडच्या पण. पण मला असं वाटतंय ते पोट आहे ना सूज आहे ना त्यामुळं दुखत असणार आहे, कारण पूर्ण अंगाला सूज आहे ना, मग आतमध्ये लिव्हरला पण थोडीशी सूज आलेली आहे, तर त्यामुळं पोट दुखत असणार आहे. मला कशावरून वाटतंय, कारण माझ्या बरकड्या पण दुखत होत्या, पण बरकड्या कमी झालेल्या आहेत दुखायच्या, आता पोटच राहिलेलं आहे. तर डॉक्टर म्हणले की नॉर्मल होऊन जाईल, म्हणजे नॉर्मल आहे, कारण पोटाचे सगळे चेकअप केलं तर पोटामध्ये पण काहीच नाही निघालं, म्हणजे सांधेवाताचं पण काढलं, म्हणजे सगळंच चेकिंग केली, पण काहीच नाही निघाली. आता मानाचा मला त्रास आहे, जवळजवळ 1-2 वर्ष झालं मला मानाचा त्रास आहे. पाठीमागं पण मी 1 वर्षाच्या पाठीमागं ॲडमिट होते ह्या मानासाठी, पण तो त्रास आहे मला. पण डॉक्टर लोकांना पण ते गावाना मानाचं पण माझ्या म्हणजे मान दुखायची माझी राहीनाच. तर मला कसं वाटतंय, ती लोक असतात का नाही चोळणारी लोक बघा, चोळलं ना मान म्हणजे दाजी कधी कधी लय दुखायला लागल्यावर चोळतात ना, तर चोळल्यावरती मला लय बरं वाटतंय. आणि डॉक्टर लोक सांगतात व्यायाम करा. अजून पाठीमागं मी 1 वर्षाच्या पाठीमागं ॲडमिट होते ना, तिथं पण ते करंट द्यायची. इथं करंट म्हणजे त्यांचं ते वेगळं करंट असते, तर तसलं नसतो या ते करंटाने माणूस मरतो तसलं नसते करंट, ते वेगळा करंट असतो. ते हिथं ठेवून असं त्यांचं ते बॉल असतात त्याच्यात ठेवून असं ते करंट द्यायची ते. आणि मग त्याच्यानी पण काही नाही मला फरक पडला. म्हणजे ते रिपोर्ट पण नॉर्मल आहे, त्यात नॉर्मल आहे त्यात. ते म्हणतात व्यायाम करा, योगा करा. आता कुणाला एवढा टाईम आहे? व्यायाम करते बरं का मी, अशी फिरवते मान, पण काय मानाचं, पण मला जास्त माझ्या पोरांकडं ओढती माझी, म्हणजे माझं जीवच, माझं मनच लागा ना अजिबात इथं. मला असं झालं कधी मी जाईल तिकडं. अजून एक तुम्हाला सांगते, मी काल गेले होते का नाही रिपोर्ट काढायचे, ते व्हिडिओ तुम्हाला दिसलाच असेल. ते तर तिकडे गेले होते ना रिपोर्ट काढा. मग ते आता मी काल घरी गेले आणि ना स्वयंपाक केला सगळा आणि पोरांना मी खायला घातलं, तेव्हा मला बरं वाटलं. सलाईनचा हसच होता हात माझा, तरी पण केला मी सगळा स्वयंपाक, भांडी बिंडी करून, हे काय भांडी बिंडी करून सगळं घरातलं काम करून मग परत हॉस्पिटलमध्ये आले आणि पोरांना खायला घातलं, तेव्हा मला बरं वाटलं. दुसरं काय नाही, पोरांची तारांबळ खाण्यापिण्याची पण होती, शाळेची पण, आता शाळा पण सुरू झाल्यात म्हणून साठी मला काय, मी 4 दिवस अजून राहील, माझ्या पोरांवर कोण असतं ना, पोरांना खायला पियला घालाय, तर मग अजून मी राहिली असते, पण पोरांची तारांबळ होती म्हणून साठी आपल्या जीवाचं काय आता झालंय ना बरं वाईच वाटतंय ना. आणि डॉक्टर म्हणले तर गोळ्या औषधाने होईल नॉर्मल, म्हणून आता मी डिस्चार्ज घेणारच आहे. डॉक्टरला म्हणले मला डिस्चार्ज द्यास म्हणून. मग आता मी जाणार आहे घरी, नॉर्मल आलेलं आहे रिपोर्ट. आणि थायरॉईडचं काय एवढं सगळ्यांना असतंय थायरॉईड, पण ज्याचं उदापतंय त्याचं उदापतंय. आणि डॉक्टर म्हणले की एवढ्या गोळ्यांनी, हे गोळ्या का पदार्थ ते दिल्या त्या त्या छोट्या डबीमध्ये, हे काय आहे का त्या काय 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 हात इकडेच जातोय, हात पळतोय, हे काय काय त्या गोळ्या इथं आहेत ना, त्या गोळ्या छोट्या डबीमध्ये, तर त्या गोळ्या दिलेल्या आहेत ना, त्या थायरॉईडच्या आहेत. मग पण जास्त नाही मला थायरॉईड. हा अजून एक आहे, ते म्हणजे असं आहे की प्रोटीन कमी झाले माझं. प्रोटीन कमी होण्यामुळं पण सूज येऊ शकते का? तर डॉक्टर म्हणले हा येऊ शकते सूज प्रोटीन कमी झाल्यामुळे. तर माझं प्रोटीन लई कमी झालेलं आहे. तर प्रोटीनसाठी बघा 2 औषधं दिलेले आहेत. ती पावडर एक दिली या आणि ही काय बाटलीतलं एक दिले पियाला, ते चांगलं लागत आहे.
ह्याच्यागत लागते, मधागत लागत आहे. मध कसं असतंय तसं चांगलं लागत आहे, गोड आहे ती. तर ती एक दिलं आणि प्रोटीनची पावडर. आणि मी घरी पण आणून ठेवलेली आहे. पहिले सांगितलं होतं ना मला प्रोटीन कमी आहे, पण थायरॉईडने पण डॉक्टर म्हणले एवढी नाही सूज येऊ शकत. मग आता बघू, मी गावाला पण जाणार आहे. गावाला का जाणार आहे तर आईन ती काय म्हणली की ते गावाचं पण झाडपाल्यांचं जे औषध असते ना ते सूज कमी होण्यासाठी, तर ते देणार आहे आमच्या तिथं एक माणूस देतो झाडपाल्यांचं, म्हणजे ते खायला नाही, ते आयुर्वेदिक औषध असते या. त्यांनी ना मी तुम्हाला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की माझा शौर्य पण एकदा लय आजारी होता, 8 दिवस त्याला ॲडमिट केला होता, पण त्याला फरकच पडला नाही. मग आहे ना दवाखान्यामध्ये काहीच फरक पडला नाही. मग आहे ना आयुर्वेदिक औषधाने त्याला फरक पडला. त्याला कावीळ सांगितली होती, मग कावीळ आहे ना त्या आयुर्वेदिक औषधाने त्याचं कमी झालं, म्हणजे पूर्णपणे बरा झाला तो कावीळ. अजून दुसरे एक मला अनुभव असा आलेला आहे की दाजींना पण मूळव्याध, त्यांचं पण ऑपरेशन करायला सांगितलं होतं. तर ते तुम्हाला मी गावाला गेले ना तर कुणाला मूळव्याध असलं ना तर ते मी गावाला गेल्यावर तुम्हाला झाडं दाखवेल बघा. ते गावाला गेले ना तिथं कडमिरणीच असतात आपले असली झाडं गावाकडं, कडमिरणी घराच्या कडनीच असतात तसली झाडं, ती गावाला असतात, पुणे सिटीमध्ये नसतात. तर ते बघा दाजींना पण लय मूळव्याध, इतकं त्यांना मूळव्याध आणि बसून पण देत नव्हतं मूळव्याध, एवढा त्रास होत होता मूळव्याधाचा. मग आहे ना ते औषध आईनी हे केलं आणि ते ना लावायचं कसं ते तुम्हाला सगळं मी व्हिडिओद्वारे सांगेल बरं का, कसं काय, कारण की आम्हाला फरक पडलाय ना, मग आम्हाला जी फरक पडलाय दाजींना इतका फरक पडला त्या औषधाने. तर आयुर्वेदिक औषधांच्या डॉक्टर, आयुर्वेदिक डॉक्टरकडे गेलो होतो, त्यांनी 10,000 रुपये सांगितलं होतं, म्हणजे हे ट्रीटमेंटचं, पूर्ण ट्रीटमेंटचं. पण गॅरंटी नव्हती सांगितली की होईलच म्हणून बरं, कारण दाजींना लय मूळव्याध झालं होतं, कोंबाचं मूळव्याध होतं, कसलं मूळव्याध असू द्या तुमचं, ते मूळव्याध कमीच होतंय पूर्णपणे. तर आम्ही बघा 2-3 टाईमच लावलं की ते महिनाभरच लावलं असं, महिनाभर पण नसेल लावलं, ते औषधाने पूर्णपणे दाजींचं तुमच्या मूळव्याध कमीच झालं आहे पूर्णपणे, काही त्रास होत नाही आता, काही खाऊ काय हो काही, पण थोडंसं पाळायचं पथ्य वाईज थोडंफार, तसं काही नाही. पण मग ते एक बघा, मग हे सांगायचं तात्पर्य माझं एवढंच आहे की काय आयुर्वेदिक औषधं अशी असतात ना की आपले झाडपाल्यांची औषधं की आपल्या गावाकडच्या लोकांना, जुनी लोकं असतात त्यांना माहिती असतात. आणि त्याच्यामुळं पहिल्या काळामध्ये काही डॉक्टरच होतं का तवा, पहिलं झाडपाल्यावरतीच माणसं बरी व्हायची ते. आणि आता पण कसं आहे, आजार पण एवढं बेकार निघाल्यात ना, ते झाडपाल्याचा पण एवढं पण नॉर्मल जर आजार असला ना, नॉर्मल काही असं आजार जे आहे ती गावाकडं जुन्या लोकांना माहिती असतात आणि जुनी लोकं मग सांगतात अशाने असं होते तशाने तसं. मग ते डॉक्टरांना पण कधी कधी आपल्या म्हणजे आता नवीनची पिढीचे डॉक्टर आहे त्यांना गावत नाही काही आजार. मग ते आयुर्वेदिक औषधाने ना गावाकडची लोकं जे सांगतात ना आयुर्वेदिक औषध, त्यांनी मला अनुभव आलेला आहे म्हणून मी तुम्हाला सांगते हा. तर काय नाही बहीण भावांनो, अनेक जणांनी कमेंट केलं होतं रुपाली ताई काय होते काय झालं रिपोर्टचं, तर तुम्हाला थोडक्यात मी मला वाटतंय सांगितलं. तुमचं काय कमेंट असेल ते नक्की मला कमेंटद्वारे विचारा, नक्की मी तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगण्याचा प्रयत्न करेन. चला ठेवते आता, बाय.